नमस्कार shetkari बंधू, तुम्ही पाहता कृषिधन युट्यूब चॅनल. मी निखिल सर सर स्वागत करतो. आपण रेग्युलर फवारणी बघतो वांगे पिकासाठी. आता माझ्याकडे दुसरं कोणतं पीक नसल्यामुळे वांगे पिकासाठी तुम्हाला माहिती सांगतोय, पण जे मी जे औषध सांगेन तुम्हाला ते तुम्ही सर्व पिकात वापरू शकता. असं नाही की फक्त वांगे पिकासाठी वापरायला, तर आपल्या सर्व पिकात तुम्ही वापरू शकता, तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल त्यामध्ये. आता आपण आज काय केलं, वांगे पिकामध्ये फर्स्ट ऑलरेडी वापरले, पण आता कॉम्बिनेशनमध्ये वेगळं वापरलं आपण. आपण फास्टर वेगळ्या पद्धतीने वापरलं, आज थोडं वेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये वापरलं. आपण फास्टर जे आहे सध्या हे मायक्रो मायक्रो बघा, पूर्वाचा अमिक्स गोल्ड म्हणून येतं, हे महाराष्ट्र ग्रेड दोन नंबरचं आहे. त्यामध्ये आयरन, मॅग्नीज, झिंक, कॉपर आणि बोरॉन, मोलिब्डेनम आहे. आणि सोबत आपले फास्टर, फास्टरमध्ये काय सीविड एक्स्ट्रॅक्ट आहे आणि प्रोटीन हायड्रोजन पावडर. मी थोडक्यात अमिनो ॲसिडचा प्रकार आहे. आपल्या झाडाचा वाढ विकास, फुटवा काढूसाठी काम करतं. पिकामध्ये येणारी मादी कळी तिची संख्या वाढवतं. पिकात फुटवा, कळीची गळी, मादी कळीची गळती ते व्यवस्थित त्यासाठी काम करतं. आणि मायक्रोन्यूट्रिएंट झाडामधील अन्नद्रव्याची कमतरता भरून काढणे, वाढ विकास करणे, काळोखी आणण्यासाठी काम करतं. आपल्याला फुलामध्ये जी पराग भवन असतं ते भरून आणण्याचं काम करतं. त्यामध्ये बोरॉन नाही, झिंक आहे, कॉपर आहे, मॅग्नीज आहे, आयर्न आहे आणि मॉलिब्डेनम आहे. तुम्ही पाहू शकता की आपल्याला ही जी मायक्रोन्यूट्रिएंट हे फक्त महाराष्ट्रात ग्रेड दोन मध्ये, पण ग्रेड वन वेगळं राहतं थोडंसं आपल्याला. ते ड्रिपमधून जास्त करून किंवा खतामध्ये मिक्स करून वापरलं जातं सॉईल ॲप्लिकेशनमध्ये. आता साधारणपणे हे दोन्ही आपण फवारणीसाठी वापरले आणि हा सेम डोस तुम्ही ड्रिंचिंगसाठी सॉरी ड्रिपमधून सुद्धा वापरू शकता. ड्रिपमध्ये वापरायचं असेल तर आपल्याला साधारणपणे एकरी अर्धा किलो आपल्याला हे micronutrient mix micronutrient grade दोन आणि ड्रिप आणि हे जे फास्टर आहे साधारण साडेपाचशे पाचशे ते साडेसातशे मिली तुम्ही एकरी ड्रिपमध्ये वापरू शकता. दोनशे लिटर पाणी मिक्स करून आपल्या ड्रिपमधून सोडू शकता. ड्रिपमधून सोडण्याचा फायदा होतो की औषध जे आहे पूर्ण झाडाच्या बुडापासून शेंड्यापर्यंत येतो वरती, म्हणजे पूर्ण झाडातून बाहेर निघतं औषध, म्हणून रिझल्ट फवारणीपेक्षा दुप्पट तिप्पट चांगला येतो. फवारणीचा रिझल्ट असा नाही, पण ड्रिपमधून सोडलं काय होतं, पूर्ण झाडाच्या मुळापासून शेंड्यापर्यंत सोडलं जातं. आणि फवारणी केलं फक्त पानावरती राहतं, पानापासून परत उलटे जाण्यापासून त्याला वेळ लागतो. त्यामुळे कसं असतं, तुम्ही ड्रिपने सोडलं तर जे जास्त दिवसासाठी तुम्हाला रिझल्ट चांगला भेटणार आपल्याला, बरोबर आहे. आणि हे जे कॉम्बिनेशन आम्ही साधारणपणे आपल्या वांगे पीक झालं, खरबूज, कलिंगड, मिरची, टोमॅटो सगळ्यासाठी वापरले. तुम्ही पण हे सर्व पिकांसाठी वापरू शकता. जे पिकात तुम्हाला फुलबहार फळबहार घ्यायचं आहे आपल्याला, तुम्ही नक्की वापरा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाणार आपल्याला. आता फवारणी जर वापरायचं झालं तर साधारणपणे फवारणीसाठी एक लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम डोस वापरायचा, वीस लिटर पंपासाठी वीस ग्रॅम आणि वीस लिटर पंपासाठी चाळीस ते पन्नास मिली वापरायचे, तिथून आपला रिझल्ट चांगला आहे ना आपल्याला. आता मी हे दोन्ही पिकासाठी वापरलं, ड्रेंचिंगसाठी ड्रिपसाठी वापरले आणि फवारणीसाठी वापरले, मला आतापर्यंत चांगले रिझल्ट आले. तुम्ही वापरा, तुम्हाला पण चांगले रिझल्ट येऊन जाणार आपल्याला. तुम्ही पाहू शकता आपला पूर्ण प्लॉट हिरवागार झालेला आहे. पहिले आपण जे फर्स्ट वापरलं, मग आता कॉम्बिनेशन चेंज करून आपण हे बरोबर वापरलं आपण. त्यामुळे तुम्ही वापरा, तुम्हाला सुद्धा रिझल्ट चांगला येऊन जाईल आपल्याला. बाकी काय तुम्हाला समस्या आल्या कोणत्या पिकाविषयी नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.